DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमध्ये नगर भूमापन कार्यालयाच्या कामकाजाची सूसूत्रता, भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांचा पाठपुरावा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. भूमी अभिलेख कार्यालय तालुका हवेली जिल्हा पुणे अंतर्गत येणारी मनपा हद्दीतील काही गावे नगर भूमापन कार्यालय पिंपरी चिंचवड यांच्याशी संलग्न करण्याबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. या संदर्भात तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश जमाबंदी आयुक्तांना दिले आहेत. भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांनी महाराष्ट्रात अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्तानं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. यावेळी नगर भूमापन कार्यालयाच्या कामकाजात सुसूत्रता आणण्याबाबत मागणी केली. यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना जमीन मोजण्याकरता तसेच प्रॉपर्टी कार्ड या कामासाठी हवेली भूमिलेख कार्यालयामध्ये जावे लागते. त्यामुळे नागरिकांची पायपीट होऊन आर्थिक वेळेचं नुकसान होते. सर्वांना एकाच ठिकाणी सर्व सरकारी सुविधा मिळण्याकरता सोयीचे होईल. त्या अनुषंगानं बोपखेल, दिघी, वडमुखवाडी, चऱ्होली, चोविसावाडी, डुडुळगाव, मोशी, चिखली, देहू, किन्हई, रावे, मामुर्डी, किवळे आदी गावे नगर भूमापन अभिलेख पिंपरी चिंचवड कार्यालयाशी संलग्न करण्यात येणार आहेत. महसूल मंत्री बावनकुळे यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे की तहसील हवेली कार्यालयातील काही गावे पिंपरी चिंचवड नगरपालिकेच्या हद्दीतील काही गावे यापूर्वी हवेली तहसील कार्यालय अंतर्गत येत होती. मागील काही कालावधीमध्ये सदर गावे अभिलेख सहित पिंपरी चिंचवड तहसील कार्यालय अंतर्गत संलग्न करण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख हवेली कार्यालयातील काही गावे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत असून सदर गावे नगर भूमापन कार्यालय पिंपरी चिंचवड या कार्यालयाशी संलग्न करण्यात यावे अशी मागणीही आमदार लांडगे यांनी यावेळी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.